श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही सर्वजण खुश असाल. तर मी सिद्धी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Siddhi officer या यूट्यूब चॅनलवरती. तर आज तारीख आहे सतरा चार दोन हजार चोवीस. तर आज ना आमच्या इकडे पावसाचं वातावरण झालं आहे, पूर्णपणे असं काळोख आब आभाळ झालं आहे आणि विजा पण कडाडतात आणि आभाळ पण आले.
दे वीज सरकली.
तर तुमच्याकडे पावसाचं वातावरण झालं आहे का ते नक्की सांगा. आणि तर वारं तर खूप सुटलं आहे, इतकं वारं सुटलं आहे ना, लईच वारं सुटलं आहे. पाहू शकता मागं उशी कशी हलतात,
दे वीज चमकली.
विजा पण चमकतात. तर माझा व्हिडिओ काय येत नव्हतं दोन तीन दिवस, तर असू द्या, आजपासून आपले व्हिडिओ कंटिन्यू येतील.
तिकडे.
तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तर वाऱ्याने ना ही गुलाबाची कळी तुटली, तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता. तर चला, बाय बाय कर.